हॅलो फ्रेंड्स, तर आज मी डीमार्टला गेले होते. तर मी डीमार्ट प डीमार्टमधून ना हे मनुक्याचं पॉकेट घेऊन आले आहे. तर हे मनुक्याचं पॉकेट मी ना आता काढून मनुके ताटामध्ये हवेला ठेवणार थोडा वेळ, कारण ते बंद पॉकेट असतं ना, मग बंद पॉकेट जास्त वेळ ठेवायचं नाही, खराब होतं. म्हणून मी ताटामध्ये एक अर्धा तास ना हवेला फॅनखाली ठेवले आहेत. हे मनुके खाल्ल्यानंतर आपल्याला अंगामध्ये एनर्जी आल्यासारखं वाटतं, एनर्जी येतेसुद्धा. आणि आपली जर मुलं दूध पित नसतील व फळभाज्या खात नसतील तरी आपण त्यांना ना वाटीमध्ये थोडेसे मनुके जरी दिले तरी त्यांना एनर्जी येते. आपला उपवास जरी असेल, आपण बाकीचं काही खात नसेल, फळांवरती उपवास करत असेल, फळं जर आपल्याकडं नसतील तर आपल्या घरात मनुके असतील तरी आपण अर्धा वाटी एक वाटी मनुके घेऊन खाऊ शकतो. त्यामुळे कसं आपल्याला उपवासाला एनर्जीसुद्धा येते. आणि हे मनुके जे आहेत ते द्राक्षांपासून बनलेले असतात, हे तुम्हाला माहितीच आहे. तर हे मी डीमार्टमधून आणलेत आणि आपल्या मुलांसाठी, आपल्या घरातील वडीलधाऱ्यांना, आईबाबांना, थकलेल्या लोकांना हे मनुके आपण घरी एक एक वाटी खायला दिले तरी त्यांना अंगामध्ये भरपूर ऊर्जा येते, भरपूर शक्ती येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. हे मनुके मी डब्यामध्ये आता व्यवस्थित भरून ठेवत आहे. फॅनखाली मी अर्धा तास हवेला ठेवले होते. आता हे मनुके मी डब्यामध्ये बंद करून ठेवत आहे. डीमार्टमध्ये मनुके खूप छान भेटतात.